परमेश्वर त्याच्या योजना ह्या जगामध्ये त्याच्या निवडलेल्या लोकांच्याद्वारे सिद्धीस नेत असतो, पुढे नेत असतो. आणि म्हणून कोणीतरी म्हटलेलं आहे, without God man cannot and without man God will not. मनुष्य देवाशिवाय काही करू शकत नाही आणि देव मनुष्याशिवाय जगात पृथ्वीवर काही करीत नाही. तो त्याचे लोक निवडतो प्रत्येक काळामध्ये आणि मग त्याच्या योजना, त्याचे उद्देश सिद्धीस नेत असतो. आणि असेच निवडलेले लोक होते योसेफ आणि मरिया. आणि या नाताळ समयामध्ये आपण असताना ह्या संदेश मालिकेचं नाव आहे From Heaven to Earth, स्वर्गातून पृथ्वीवर ख्रिस्ताच्या जन्माची कथा. आणि आजच्या संदेशाचं शीर्षक आहे, परमेश्वर देवाने मरियेची निवड का केली? प्रभू येशू ख्रिस्ताला जन्म देण्यासाठी, लहानचा मोठा करण्यासाठी मरियेलाच का निवडलं? आता याचा डिटेल्ड वृत्तांत आपल्याला लूककृत शुभवर्तमान याच्या पहिल्या अध्यायात आढळतो. लूकने जेवढं सविस्तरपणे ख्रिस्ताच्या जन्माबद्दल लिहिलं तेवढं इतर कोणी लिहिलेलं नाही. म्हणून लूक एक आणि याच्या सव्वीसाव्या वचनापासून आपण वाचू. लूक एक सव्वीस ते तीस. नंतर सहाव्या महिन्यात देवाने गालिलातील नासरेत नामे नगरास एका कुमारिकेकडे गब्रिएल देवदूताला पाठवले. ती दाविदाच्या घराण्यातली योसेफ नामे पुरुषाला वाग्दत्त होती, म्हणजे एंगेज झालेली होती. त्या कुमारिकेचे नाव होते मरिया. तेव्हा देवदूत आत जाऊन तिच्याकडे म्हणाला, हे कृपा पावलेले कल्याण, प्रभू तुझ्याबरोबर असो, स्त्रियांमध्ये तू धन्य आहेस. ती त्या बोलण्याने फार घाबरली आणि हे अभिवंदन काय असेल असा विचार करू लागली. देवदूताने तिला म्हटले, मरिये, भिवू नको, कारण देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे. म्हणजे त्याच्यावरून समजतं की योगायोगाने किंवा अचानकपणे देवाने मरियेला निवडलेलं नाही, तिला तयार करण्यात आलेलं होतं. तिला त्या पोझिशन, त्या ठिकाणी तो रोल, ती भूमिका प्रभू येशूच्या आईची पार पडण्यासाठी ते स्थान देण्यात आलेलं होतं. आणि ती देवाला समर्पित, लीन आणि नम्र होती, म्हणून देवाने तिला निवडलं प्रभू येशू ख्रिस्ताला जन्म देण्यासाठी आणि त्याला लहानचं मोठं करण्यासाठी.
आता देवदूताला देवाने नाझरेत नामे गावी पाठवलं. पहिला पॉईंट, पहिली गोष्ट नाझरेतबद्दल. नाझरेतबद्दल आपल्याला काय माहीत आहे? नाझरेत इस्रायलच्या खेड्यांमध्ये एक छोटंसं खेडं होतं, जे आउट ऑफ the way असं होतं, मेन रस्त्यावर नव्हतं आणि म्हणून काही गरज असली तरच लोक त्या ठिकाणी जात असत. ते रस्त्यावरचं खेडं नव्हतं, दुर्गम असं ठिकाणचं होतं. आणि अशा ठिकाणी देवाचा दूत गब्रिएल देवाने पाठवलेला आहे. आणि ज्यावेळेस प्राचीन काळातले लेख पहिल्या शतकातले असे सांगतात इतिहासकार की ज्यावेळेस प्रभू येशूचा जन्म झाला तेव्हा योसेफ आणि मरिया ह्या नाझरेत गावी राहत होते. त्या गावाची लोकसंख्या चारशे ते पाचशे अशी होती. आणि म्हणूनच एक दिवशी नथनेल आणि फिलिपाला म्हटलं, नाझरेतमधून चांगलं काही निघेल काय? कारण ते फार नावाजलेलं, प्रसिद्ध किंवा विशेष त्याचं नाव घेण्यासारखं असं काही नव्हतं नाझरेतचं. म्हणून योहान एक शेहेचाळीसमध्ये आपण वाचतो की नथनेल म्हणतो फिलिपाला की नाझरेत येथून चांगलं काही निघेल काय? आता नाझरेत हे नाव हिब्री शब्द नेटझेर याच्यापासून आलेलं आहे आणि ज्या शब्दाचा अर्थ आहे शाखा किंवा कोंब, मूळ, बुंधा किंवा शाखा, शूट ऑर अ ब्रांच. आणि प्रभू येशूच्या जन्माच्या जवळजवळ सातशे वर्षापूर्वी यशया संदेष्ट्याने अशी भविष्यवाणी केलेली होती. यशया अकरा आणि वचन एक, ईशयाच्या बुंधाला घुमारा फुटेल. आता ईशया हा दाविदाचा बाप होता, ज्याने ज्याच्या पोटी दावीद राजा जन्माला. ईशयाच्या बुंधाला घुमारा फुटेल, त्याच्या मुळातून फुटलेली शाखा फळ देईल. शाखा हा शब्द अंडरलाईन करा. तिथं शाखा जो शब्द आहे तो आहे नेटझेर, ज्याच्याहून शब्द आलेला आहे नासरेत. म्हणजे भविष्यवाणी ही होती, इकडे बघा, की ईशयाच्या घराण्यातून एक शाखा निघेल आणि काय होईल, पुढे लिहिलेलं आहे ती शाखा फळ देईल. आणि किती विशेष आहे की योसेफ मरिया हे दाविदाच्या घराण्यातले होते आणि त्या शाखेतून, दाविदाच्या घराण्यातून देवाचा पुत्र जन्मला. आणि ही भविष्यवाणी यशया एक मधली तंतोतंत पूर्ण झालेली आहे. यशयाच्या बुंधाला घुमारा फुटेल, त्याच्यातून एक शाखा निघेल.
आणि हे कुठं घडलं? नाझरेतमध्ये. म्हणून हा योगायोग नव्हता की ते नाझरेतमध्ये पहिल्या शतकात. आता शास्त्र इतिहासातले लेख असं सांगतात की हंड्रेड बी सीमध्ये दाविदाच्या घराण्यातले, दाविदाच्या वंशातले काही लोक स्थलांतरित होऊन नाझरेत ह्या गावी राहू लागलेले होते. आणि त्या लोकांमधलं, त्या इस्रायल लोकांमधले हे योसेफ आणि मरिया होते. म्हणजे त्यांनी त्याच काळामध्ये इतके सातशे वर्षानंतर दाविदाच्या घराण्यातल्याच लोकांनी नाझरेतमध्ये जाऊन का राहावं, हा शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून. आमेन. दुसरी गोष्ट, योसेफ आणि मरिया दाविदाच्या घराण्यातले होते. आता ख्रिस्त जर दाविदाच्या घराण्यातला, दाविदाचा पुत्र, तर त्याचे आईबाप पण त्याच घराण्यातले पाहिजे नाही का, तरच त्याला दाविदाचा पुत्र म्हणते. आणि लूक दोन आणि वचन चारमध्ये आपण काय वाचतो, आपण जरा पाहू. लूक शुभवर्तमान याचा दुसरा अध्याय आणि याच्या चौथ्या वचनात काय लिहिलंय बघा. Luke chapter two and verse four. योसेफही आपणास वाग्दत्त झालेली मरिया गरोदर असता तिच्यासहित नावनिशी लिहून द्यावयास गालिलातील नाझरेत गावावरून यहूद्यातील बेथलेहम गावी वर गेला. कारण, आता ऐका, कारण तो दाविदाच्या घराण्यातला व गोत्रातला होता. प्रभू येशूला लहानसं मोठं करणारा बाप योसेफ हा दाविदाच्या घराण्यातला असणं आवश्यक होतं, तर त्याला दाविदाचा पुत्र म्हणते. म्हणून योसेफ दाविदाच्या गोत्रातला आणि घराण्यातला होता. आणि त्या काळात यहुदी लोक गोत्र घराणं पाहत होते विवाहप्रसंगी, आणि मरिया देखील त्या घराण्यातले होते. आता मरियाच्या आईवडिलांचं नाव किंवा वंशावळी शास्त्रात डिटेलमध्ये दिलेलं नाही, पण त्याच काळात जे इतिहासकार होऊन गेले आणि त्याच काळात ज्यांनी जे पुस्तकं लिहिले त्याच्यावरून आपल्याला समजतं, बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतात. आणि लूक एक आणि वचन एकोणसत्तर जर आपण वाचलं, लूक वन सिक्स्टी नाईन, ज्यावेळेस मरियेने स्तुतीस्तवन केलं, तिची पर्सनल प्रेज वर्शिप केली, त्यावेळेस तिने काय म्हटलं, आपले जे पवित्र संदेष्टे आरंभापासून होते त्यांच्या मुखाने त्याने सांगितल्याप्रमाणे आपला दास दावीद याच्या घराण्यात त्याने आम्हासाठी किंवा आमच्यासाठी तारणाचे शिंग उत्पन्न केले आहे.
म्हणजे मरियाला त्या वयामध्ये शास्त्रलेख माहीत होते. किती विशेष आहे नाही का? ती काय फार वयस्कर बाई नाही आहे, ती तरुण पोरगी आहे, पंधरा सोळा वर्षाची. त्यावेळेस ती जुन्या काळातले शास्त्रलेख कोट करते, म्हणजे तिला किती शास्त्र माहीत होतं. आणि ती म्हणते की आम्हासाठी तारणाचे शिंग, माझ्यासाठी नाही आम्हासाठी, म्हणजे ती सुद्धा दाविदाच्या घराण्यातली होती. याच्यावरून आपल्याला समजतं, फॉर अस. आणि पाऊल देखील हे त्याच्या पत्रामध्ये कन्फर्म करतो. रोमकरास पत्र एक आणि याच्या तिसऱ्या वचनात पाऊल काय लिहितो बघा. रोमकरांना लिहिताना, प्रभू येशू ख्रिस्ताविषयी लिहिताना तो काय म्हणतो? रोमकरास पत्र एक दुसऱ्या वचनापासून आपण वाचू. आपल्या पुत्राविषयी ती सुवार्ता देवाने पवित्र शास्त्रात आपल्या संदेशाच्या द्वारे पूर्वी कळवली होती. आणि आता ऐका, देहदृष्ट्या दावीद वंशाचा, दैहिक रीतीने मानव रूपाने ख्रिस्त हा दाविदाच्या घराण्यातून जन्मला, दावीद वंशाचा. आणि ख्रिस्त जर दावीद वंशाचा आहे तर त्याचे जगिक आई वडील सुद्धा दावीद वंशातलेच पाहिजे होते आणि ते होते. तिसरी गोष्ट अशी की मरियेचे वडील हे एक शास्त्री होते. आता शास्त्री परुशी आपल्याला माहिती आहे. शास्त्री किंवा स्क्राईब्स इंग्लिशमध्ये जे म्हटलं आहे त्यांचं काम होतं की जुन्या काळातले ते शास्त्रलेख, संदेष्टांनी लिहिले मोशाचं नियमशास्त्र याच्या कॉपी जशाच्या तशा करायच्या, तयार करायच्या आणि लोकांना द्यायच्या, लिहून काढायचं. आणि मग त्यांचे रिच्युअल्स होते की पाच वेळा आंघोळ करायची आणि मग जर काही चूक झाली तर परत आंघोळ करायची, परत ते घेऊन बसायचं आणि एक एक त्याच्यात चूक नाही झाली पाहिजे. तर हे शास्त्र्यांचं काम होतं. म्हणजेच शास्त्र्यांना देवाचं वचन अचूकपणे माहीत होतं. किती जण ऐकत आहे? शास्त्र्यांना ते बायबल स्कॉलर होते त्या काळातले. आमेन. आणि त्या स्कॉलरमधला मरियेचा बाप होता. आता ते पूर्वी सेफोरिस ह्या छोट्याशा खेड्यावर राहत होते. हे इतिहासात आहे, शास्त्रात नाही, इतिहासातल्या पुस्तकांमध्ये. आणि त्या ठिकाणी यहुदी लोकांनी एक सुंदर असं सभास्थान किंवा सिनेगॉग बांधलं आणि सर्व शास्त्रलेख, मोशेचे नियमशास्त्रापासूनचे संदेष्टाचे सर्व स्क्रोल्स, कारण त्यावेळेस पुस्तकं प्रिंटिंग प्रेस नव्हत्या, गुंडाळ्या होत्या, तर सगळ्या गुंडाळ्यांची एक लायब्ररी त्या गावामध्ये करून ठेवलेली होती. आणि त्या सभास्थानाचा प्रमुख, जे लायब्ररी होती शास्त्रलेखाची, त्याचा प्रमुख मरियेचा बाप होता.
He was the custodian of the scrolls of the Old Testament. म्हणजेच त्याला पण शास्त्र माहीत होतं, म्हणजेच तो बायबल स्टडी करणारा होता. मला वाटलं कोणीतरी, म्हणजे त्याचं जीवन, त्याच्या कुटुंबाचं जीवन, त्याच्या बायकोचं जीवन हे देवाच्या वचनाविरुद्ध, देवाच्या वचनानुसार आकारलेलं होतं, घडत जात होतं. ते नुसते कामधंद्यातच बिझी नव्हते, ते भक्ती करणारे, वचनात राहणारे, वचन माहीत असलेले लोक होते. कोण? मरियेचे आई वडील. आमेन. आणि प्राचीन काळाच्या स्कॉलर्सवरून आपल्याला समजतं की मरियाच्या आई वडिलांचं नाव वडिलांचं नाव यहोयाकीम आणि आईचं नाव ॲना असं होतं. आपल्याकडे ते सेंट ॲनास चर्च आहे किंवा सेंट ॲन्स चर्च. तर मरियाच्या आईचं नाव ॲना आणि वडिलांचं नाव जेहोयाकीम असं होतं. असा इतिहासाचा शास्त्रलेख आहे. हे या शास्त्रात नाही आहे, पण एन्शंट हिस्ट्रीमध्ये हे आहे. आणि ते लोक हे समृद्ध सुखी लोक होते, श्रीमंत होते मरियेचे आई वडील. यहुदी सभास्थानातला हा माणूस यहोयाकीम प्रमुख होता, ज्याच्या अंडर सर्व शास्त्रलेख होते. चौथी गोष्ट की मरिया लहानपणापासून देवाच्या वचनाच्या आणि देवाच्या सानिध्यात वाढलेली होती. आता सभास्थानाचा किंवा यहुद्यांचा चर्च प्रमुखच जर यहोयाकीम म्हणजे मरियेचे वडील आहेत, तर अर्थातच बायकोला आणि आपल्या मुलांना ते सभास्थानात नेत असणारच. म्हणजेच लहानपणापासून मरिया घरात आणि सभास्थानात सभास्थानामध्ये वचनात आणि देवाच्या छायेत वाढलेली होती. तिला इस्रायलच्या देवाची ओळख होती, तिला शास्त्रलेखांची माहिती होती. आणि इतिहासावरून असंही दिसून येतं की हे ज्यावेळेस जरा वयस्कर झाले त्याच्यानंतर त्यांना वयस्कर होऊपर्यंत त्यांना मूलबाळ नव्हतं, पण वयस्कर थोडं झाल्यानंतर त्यांना त्यांनी देवाला संततीची मागणी केली, प्रार्थना केली आणि त्यावेळेस त्यांना एक मुलगी झाली जिचं नाव होतं मरिया. आणि इतक्या वर्षानंतर झाल्यानंतर झाल्यामुळे अर्थातच त्यांनी त्या मुलीला मरियेला अर्पण केलं. नियमशास्त्राप्रमाणे, शास्त्रलेखाप्रमाणे परमेश्वराला अर्पण केलं.
आपल्याला माहीत नाही, शास्त्रात पण नाही, इतिहासात पण नाही की मरियाला दुसरे बहीण भाऊ होते की काय, कदाचित नसावेत. आणि एकुलती एक मुलगी असल्यामुळे त्यांनी तिला देवाविषयीचं शिक्षण लहानपणापासून दिलं. त्यांना माहीत होतं की प्रार्थना करू ह्या वयात झालेली ही मुलगी आहे. तिला सांगितलं लहानपणापासून की तुला एका विशेष, तुझ्यासाठी देवाचा एक विशेष प्लॅन आहे, असं ते तिला लहानपणापासून सांगत असतील. तिला मोशेची स्टोरी, अब्रामाची स्टोरी ह्या सर्व शास्त्रातल्या गोष्टी सांगत असतील. आणि म्हणून लहानपणापासून मरिया त्या वचनात, देवाविषयीच्या ज्ञानात वाढली. आणि अशा रीतीने त्या आई वडिलांनी ते आपल्या मुलीला तयार केलं. नंतर त्यांनी तिला एका ज्युइश शाळेमध्ये टाकलं की जिथे शास्त्रलेख वचनं शिकवले जातात. ज्युइश स्कूल जे येरुशलेमेत होतं, आणि तिथं ती तिथे त्यांनी शिक्षण पण घेतलं आणि शास्त्रा पण शास्त्राचं पण शिक्षण घेतलं. म्हणून जे मरियाचं स्तुती गायन आपण वाचतो त्याच्यामध्ये जुन्या काळातलं रेफरन्स मरिया आपल्या प्रार्थने स्तुती स्तवनात देते. आणि ज्यावेळेस आपल्याला आपण वाचतो की हे रेफरन्स जे ती स्तुती गायनात बोलली, ही तिला कसं माहीत झालं, म्हणजे तिला बायबल माहीत होतं, शास्त्रलेख माहीत होतं, म्हणून ते वचनं तिने स्तुती गायनातून म्हटलेले. म्हणजे त्या वयामध्ये, तरुणपणामध्ये तिला एवढं शास्त्र माहीत होतं, पण का आई वडिलांनी घडवलं म्हणून. आमेन. म्हणजे तिला आध्यात्मिकरित्या लहानपणापासून त्यांनी घडवलं आणि तयार केलं. किती विशेष आहे नाही का? आई वडील, संतती ही देवाची देणगी, आणि जी देणगी आपल्याला देवाने दिली त्यांना घडवणं, आकार देणं, देवाची ओळख करून देणं, त्यांना सांगणं की तुम्ही सहज किंवा उगीच जन्माला आलेलं नाही आहे, देवाचं तुमच्या जीवनासाठी एक योजना आहे, प्लॅन आहे, उद्देश आहे, हे लहानपणापासून सांगणं हे त्या आईबापांनी केलं. म्हणजे स्पिरिच्युअली किंवा आध्यात्मिकरित्या मरिया ही तयार होत होती, घडवत होता देव तिला तिच्या आईवडिलांच्याद्वारे. तिला माहीत नव्हतं, तिच्या आईबापांना माहीत नव्हतं की एक दिवशी हिच्या पोटी ज्याची आपण वाट पाहत आहोत शेकडो वर्षापासून, तो इस्रायलचा मसीहा, देवाचा पुत्र आमच्या मुलीच्या पोटी जन्माला येईल. माहीत नसतं, आपल्यालाही माहीत नसतं की आपला मुलगा किंवा आपली मुलगी एक दिवशी कोण होईल, काय होईल, कसं देव त्यांचा उपयोग करेल.
पण विश्वासाने त्यांनी समर्पण केलं, विश्वासाने वचन शिकवलं, घडवलं आणि देवाच्या हातात सोपवून दिलं. आणि तिने पण ते ऐकलं, ती पण शिकली, ती पण समर्पित राहिली. बघा, आणि म्हणून मुलांना, लेकरांना घडवणं हे इतकं महत्त्वाचं असतं. म्हणून मी जे नेहमी सांगतो की लेकरांना रोज एक वचन शिकवा, निदान माझ्या वतीने तरी, ते याच्यासाठी की एक एक वचन तुमच्या मुलांच्या जीवनात बी म्हणून पेरलं जाईल, एक दिवशी ते उगवेल. तीस पट होईल, साठ पट होईल, शंभर पट होईल, आपल्याला माहीत नाही, पण नक्की उगवणार हे मला माहीत आहे. ते व्यर्थ जाणार नाही. चौथी गोष्ट, चौथा पॉईंट असा की मरिया त्या देवदूताला म्हणाली की मी प्रभूची दासी. दासी हा जो मराठी शब्द आहे त्या ठिकाणी मूळ इब्री, मूळ ग्रीक शब्द आहे, कारण नवा करार ग्रीक भाषेत लिहिला, स्लेव किंवा गुलाम. म्हणजे ती असं म्हणाली की मी प्रभूची गुलाम आहे. आणि गुलामगिरीच्या काळामध्ये गुलामांना काही मानवी व्हॅल्यू नव्हतं, एक वस्तू म्हणून वापरले जात होते. आणि ती म्हणते की मी प्रभूची दासी आहे. आणि देवदूत तिला म्हणतो की हे कृपा पावलेले, ही कृपा देवाने तिच्यावर केली. अनेक मुली त्या सभास्थानामध्ये, यहुदीच्या चर्चमध्ये अनेक तरुणी समर्पित असतील, प्रार्थना करणारे असतील, भक्ती करणारे, पण त्या सर्वांमध्ये मरियेची निवड केली. काय वाटलं असेल त्या आईवडिलांना जेव्हा मरियेने सांगितलं असेल की मला देवदूताने दर्शन दिलं ना, असं असं सांगितलं? आपण कल्पना नाही करू शकत की त्यांच्या भावना काय असतील. आणि देवदूत म्हणतो की हे कृपा पावलेले, तू स्त्रियांमध्ये धन्य आहेस, तू सर्व स्त्रियांमध्ये आशीर्वादित आहेस, स्पेशल आहेस देवाच्या दृष्टीने, कारण तुला देवाच्या पुत्राला जन्म देण्यासाठी, लहानचं मोठं करण्यासाठी स्वर्गाने निवडलेलं आहे. असं तो देवदूत तिला देवदूत तिच्याकडे निरोप घेऊन येतो. परंतु देवाच्या पुत्राला जन्म देण्यासाठी ती पवित्र असणं, ती कुमारिका असणं, वर्जिन असणं गरजेचं होतं.
ते रिक्वायरमेंट, ते क्वालिफिकेशन होतं. जर ती भ्रष्ट असती, पापी असती, तर ती देवाच्या पुत्राला जन्म देऊ शकत नाही. म्हणून ती पवित्र असणं गरजेचं होतं, कुमारिका असणं गरजेचं होतं. आणि भविष्यवाणीत देखील यशया संदेष्टाने सांगितलं होतं, कुमारिका पुत्र प्रसवेल, यशया सात चौदा. परमेश्वर तुम्हाला चिन्ह देत आहे इस्राएल लोकांना सांगितलं. आणि ते चिन्ह काय होतं की एक कुमारिका जिचा पुरुषाशी संबंध आलेला नाही, पुरुषाशी संबंधाशिवाय ती मुलगी प्रेग्नंट राहील, हे चिन्ह असेल. हे चिन्ह देण्यात आलेलं होतं. आणि ही जी भविष्यवाणी जुन्या करारात यशया सात चौदामध्ये होती ती पूर्ण होण्यासाठी ह्या कुमारिकेकडे गब्रिएल देवदूताला देवाने पाठवलेलं आहे. किती जण अजूनही माझ्यासोबत आहे? आणि ही भविष्यवाणी जी होती ती मत्तय एक अठरामध्ये पूर्ण झालेली आपण पाहतो. आपण वाचू मत्तय कृत शुभवर्तमान पहिला अध्याय आणि अठरा वचन. येशू ख्रिस्ताचा जन्म ह्या प्रकारे झाला. त्याची आई मरिया हिचे योसेफास वाग्दान झाल्यावर किंवा एंगेजमेंट झाल्यावर त्यांचा सहवास होण्यापूर्वी, ते तीन शब्द महत्त्वाचे, त्यांचा सहवास होण्यापूर्वी ती पवित्र आत्म्यापासून गरोदर असलेली अशी दिसण्यात आली. म्हणजे काही सहवासाशिवाय गरोदर झाली? हो. म्हणजे काही पुरुषाशिवाय ती प्रेग्नंट झाली? हो. त्यांचा सहवास होण्यापूर्वी ती गर्भवती, म्हणजे यशया सात चौदा या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. तर मग प्रश्न असा आहे की देवाने मरियेची निवड का केली? पहिलं कारण असं, ती दाविदाच्या घराण्यातली होती. दुसरं कारण असं की तिला त्याच्या आईवडिलांनी लहानपणा लहानपणी देवाला समर्पित केलेलं होतं, तिला तयार केलं होतं. तिसरी गोष्ट, तिला वचनाचं शिक्षण दिलेलं होतं, तिला देवाचं आज्ञापालन करायला घरातून शिकवलेलं होतं. चर्चला जा, शास्त्र वाच, प्रार्थना कर अशी ऑर्डर न देता ते स्वतः ते करत होते, ती पाहत होती आणि मग ती करू लागली. ते चर्चला जा, ते तिला घेऊन जात होते. नाही. चौथं कारण हे की ती तिला वचनाचं ज्ञान झाल्यानंतर, तिला देवाची ओळख झाल्यानंतर ती आध्यात्मिकरीत्या तयार झाली. आणि ज्यावेळेस वेळ आली की देवाची कामगिरी देवाने ज्याच्यासाठी घडवलं, तयार केलं आहे, तो रोल, ती भूमिका पूर-, पूर्ण पार पाडण्याची त्यावेळेस ती तयार होती. म्हणून ती देवदूताला म्हटली, तुझ्या शब्दाप्रमाणे मला हो. साधी गोष्ट नव्हती, भयंकर मोठी रिस्क होती. समाज काय म्हणेल, नातेवाईक काय म्हणतील, लोक काय म्हणतील की लग्नाशिवाय प्रेग्नंट असताना, पण ती रिस्क होती. आणि ज्यावेळेस ती म्हटली की तुझ्या शब्दाप्रमाणे हो, त्यावेळेस तो देवदूत तिच्यापासून निघून गेला. तोपर्यंत तो देवदूत वाट पाहत होता की तिचा प्रतिसाद काय असेल. देवाने तुम्हाला वचन दिल्यानंतर तो तुमच्या प्रतिसादाची वाट पाहत असतो की तुमचा प्रतिसाद काय आहे. तुम्ही हो म्हणणार की काहीच नाही म्हणणार. जेव्हा तुम्ही हो म्हणता त्यावेळेस ती गोष्ट घडून येते. वचन तर सर्वच ऐकतात हो चर्चमध्ये, म्हणजे रिस्पॉन्स देतात, त्यांच्या जीवनात ते वचनाप्रमाणे होतं. तर तिने देवाची कामगिरी स्वीकारली, ती एवढी मोठी जबाबदारी स्वीकारली प्रभू येशूला जन्म देण्याची आणि लहानसं मोठं करण्याची. आता याच्यावरून काही महत्त्वाचे धडे आज आपल्याला शिकण्यासारखे आहेत. पहिला धडा हा की जसं मरियाच्या आईवडिलांनी तिला लहानपणापासून घडवलं, वचन शिकवलं, देवाची ओळख करून दिली, तसं तुम्ही तुमच्या मुलांना, नातवंडांना देवाची ओळख करून दिलेली आहे का? वचनाचं शिक्षण देऊन त्यांना घडवीत आहात का? कदाचित तुमच्या हयातीत तुम्हाला पाहायला मिळणार नाही की ते मोठे झाल्यावर कोण होतील, काय होतील, पण तुमचं घडवणं, तयार करणं हे व्यर्थ जाणार नाही. प्रत्येक लेकरासाठी, प्रत्येकासाठी देवाचा एक उद्देश, एक प्लॅन आहे आणि तो प्लॅन सिद्धीस येण्यासाठी परमेश्वर त्या लोकांना घडवतो. ते घडवले जातात, आध्यात्मिकरित्या तयार केले जातात आणि मग देवाचा उद्देश, देवाची योजना सिद्धीस जात असते. तर पहिला धडा की आपण आपल्या मुलांना, मुलींना देवाची ओळख करून देवाला समर्पित केलं पाहिजे. दुसरा धडा हा की देव परमेश्वर आपोआप काही करत नाही, आपोआप काही होत नाही. म्हणजेच देवाने आपला उपयोग करावा यासाठी आपण पवित्र आत्म्याबरोबर सहकार्य केलं पाहिजे, देवाशी कोऑपरेट केलं पाहिजे. देवाने सांगितलं असं असं होणार आहे, पण जेव्हा ती म्हटली की तुझ्या वचनाप्रमाणे हो, तेव्हा तिने देवाशी, त्याच्या आत्म्याशी कोऑपरेट केलं, होकार, सहमती दर्शवली, म्हणून ते घडून आलं. तुम्हाला देवाने निवडलं, पण तुम्ही जेव्हा होकार दिला, तुम्ही जोपर्यंत म्हणाल मला नाही वाटत मला निवडलं, मी असं आहे, मला काही येत नाही, पण जेव्हा तुम्ही म्हणाल की तुझ्या वचनाप्रमाणे मला हो, त्यावेळेस ते घडून येईल. म्हणजे आपलं सहकार्य, आपला रिस्पॉन्स हा तितकाच महत्त्वाचा आहे. आणि तिसरा आणि शेवटचा धडा हा की देव श्रीमंत आणि फार मोठे नावलौकिक पावलेले प्रसिद्ध लोकांची निवड करत नाही, तर साध्या ऑर्डिनरी लोकांची निवड करतो जे सर्वसाधारण आहेत, मरियासारखे, योसेफासारखे आणि तुमच्या आणि माझ्यासारखे. आणि त्यांच्याद्वारे तो त्याच्या योजना जगात सिद्धीस नेत असतो. आणि म्हणून प्रश्न असा आहे की आपल्या प्रत्येकाला त्याने निवडलेले काहीतरी विशेष कामगिरी करण्यासाठी आपण त्याला हो म्हटलेलो आहोत का? जेव्हा आपण म्हणू त्यावेळेस त्याच्या वचनानुसार आपल्या जीवनात घडून येईल आणि आपण ती कामगिरी या जगात पूर्ण करू शकू. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो. हालेलुया. यावेळी.